अमर अकबर अँटनीचे दिग्दर्शक आणि निर्माते मनमोहन देसाई, तर त्यांना हा सिनेमा खूप आवडला होता, त्यांनी पाहिला आणि ते त्यांनी मला फोन केला आणि मग बोलणी करायला ते माझ्या घरी आले होते जुहूला. आणि त्यांनी दिल्लीसाठी दिशा घेतला एवढंच नाही तर खूप छान चालवला पण त्यांनी दिल्लीला. आणि मला आठवतं की गप्पांच्या ओघात मी मनमोहनला म्हटलं, एकदा मला ना काहीतरी काय एक अगदी सिली असा मला सिनेमा करायची खूप इच्छा आहे. तर मनमोहन देसाई गंभीर झाले आणि म्हणाले, हं, नका असं करू, तुमचं चाललंय ते ठीक चाललंय, हे सिली सिनेमे आमच्यासाठी सोडून द्या.
कथा सईची भाग अठरावा, रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री दहा वाजता आणि बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दुपारी दीड वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.